भारतीय जनता पार्टीचे नेते तथा नांदेड पंचायत समितीचे माजी सभापती आणि वाडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच बंडूभाऊ पावडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. नांदेड पंचायत समितीचे माजी सभापती तथा वाडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि परिसरातील कर्तव्यदक्ष लोकाभिमुख नेतृत्व असणारे भारतीय जनता पार्टीचे नेते बंडूभाऊ पावडे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री टी पी सावंत, उत्तर नांदेडचे लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव धनगे इत्यादी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. पाहूया याविषयीचा लोक आस्थाचा हा वृत्तांत.
तसेच अरुण पोपळे भाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून.
आज अ, भारतीय जनता पार्टीचे अ, पावडेवाडी या भागाचे प्रतिनिधी, माजी सभापती राहिलेले, ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच राहिलेले आणि आताचे ग्रामपंचायतचे उपसरपंच, सरपंच, सदस्य या पदावर भूषवणारे आमचे लाडके दाजी बंडूभाऊ पावडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज कार्यक्रम आयोजित केला होता. त्या निमित्ताने या कार्यक्रमाला उपस्थिती सर्व भाजपचे पदाधिकारी, तसेच अ, माजी मंत्री, अ, रा- नांदेड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री पी सावंत साहेब, तसेच संजू कोडगे अ, साहेब, तसेच इतर सर्व पदाधिकारी या का वाढदिवसानिमित्ताने उपस्थित लावली आणि वाढदिवस त्यांचा साजरा केला. आणि तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये तर या मतदारसंघ, नांदेड उत्तर मतदारसंघात एक सामान्य नेतृत्व काम करणारे, अ, जनतेच्या धावून जाणारा एक हे सामान्य कार्यकर्ता म्हणजे बंडू पावडे या निमित्ताने तयार झालेले आहे पावडेवाडी येथे. या निमित्ताने आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आज वाढदिवसानिमित्ताने शिबिराचे कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. त्या निमित्ताने आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांचं आरोग्य चांगलं, अ, पुष्ट आरोग्य चांगलं राहण्याचे राहण्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
अ, नांदेड पंचायत समितीचे अ, माजी सभापती आणि अ, वाडीचे माजी सरपंच बंडूभाऊ पावडे यांचा आज अ, जन्मदिवस आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे. त्यांचं काम वाडी परिसरात सर्व प- जनतेला माहितीच आहे. अतिशय चांगल्या तऱ्हेने त्यांनी गेले अनेक वर्ष काम केलेलं आहे. पंचायत समिती सदस्य म्हणून सुद्धा त्यांचं काम अतिशय वाखाणण्याजोगं राहिलेलं आहे आणि त्यांना पुढच्या काळामध्ये शुभेच्छा देण्यासाठी अ, मी आज इकडे आलेलो आहे. त्यांना पुढील राजकीय आणि सामाजिक कार्यात त्यांना चांगलं यश ईश्वर देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.